अविनाश भाऊ, आपण प्रभाग क्रमांक दहामधून बेनोडामधून यावेळेस बाजी मारली, काय कामाची हे आहे आपल्याकडे?
मागच्या दोन हजार सतरा ते दोन हजार बावीसच्या कालखंडात विकासात्मक कामासाठी लोकांची जे अडचण झाली, त्यानंतर तीन वर्ष ते चार वर्ष जवळपास प्रशासनाचा कालखंड होता. या प्रशासनाच्या कालखंडामध्ये स्वच्छतेचा फार बट्ट्याबोळ झाला आहे. त्यामुळे लोकांना नगरसेवक अत्यंत आवश्यक होते. म्हणून लोकांनी निवडणुका झाल्या लागल्याबरोबर अतिशय उत्साहाचं वातावरण लोकांमध्ये निर्माण झालं आणि लोकांनी ठरवलं की यावेळेस निवडून देताना आपल्याला विचारपूर्वक उमेदवार पाठवावे लागतील, जे आपल्या एरियासाठी खरोखर सेवा देण्यासाठी तत्पर असेल अशाच लोकांना न्याय द्यायचा. म्हणून लोकांनी आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तीनही उमेदवारांना निवडून दिला. आमचा चौथा उमेदवार थोड्याशा मतांनी पराभूत झाला. आम्ही त्याला पराभूत समजत नाही, परंतु थोडे मतं कमी पडल्यामुळे एक तिथे भारतीय जनता पार्टीची सीट आली. परंतु लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवून आमचे तीन लोक महानगरपालिकेमध्ये पाठवले आहे. निश्चितपणे लोकांनी आमच्यावर ठेवलेला विश्वास तो कसा सार्थकी ठरवायचा यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि तीनही लोक आम्ही सक्षमपणे जनतेसाठी काम करणार आहोत.
प्रशासकीय काळात चार वर्षाच्या काळात कोणते कामं नाही झाली आणि आपले प्राधान्य कोण्या कामाला राहिले?
सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे प्रशासकीय कालखंडामध्ये विकासात्मक कामं एकदम खोळंबलेली आहेत. गार्डन एकदम असे झाले आहे की त्या गार्डनची व्यवस्थाच राहिलेली नाही. स्वच्छतेचा पूर्ण बट्ट्याबोळ झालेला आहे. तुडुंब नाल्या भरलेल्या आहेत परिसरातल्या. घंटीकटले लोकांच्या घरापर्यंत पोहोचत नाही. <clears throat> रस्त्याची स्वच्छता होत नाही. ह्या सगळ्या ज्या अडचणी लोकांसमोर आहे. पाणी पुरवठ्याची व्यवस्था पूर्ण बारगळलेली आहे आणि त्याच दरम्यान विजेच्या संदर्भातले बरेच लाईट्स परिसरातले बंद राहतात, म्हणून त्याही संदर्भात लोकांची मोठी ओरड होती. या सगळ्या व्यवस्था करण्यासाठी मागच्या सहा महिन्यापासून आम्ही सातत्यानं जनतेच्या समोर जाऊन जनतेचे जे जे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करू म्हणून त्यांना आश्वासित केलं आणि लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवून महानगरपालिकेत आम्हा तिघा लोकांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आम्ही तीनही, जसं मंगेश मनोरे, अर्चनाताई पाटील आणि मी, असं तीनही लोकांना महानगरपालिकेत मोठा मताधिक्य देऊन पाठवलं आहे.
अ, म- सुरक्षेसाठी विशेषतः महिलांच्या काय हे राहील आपले म्हणजे
हा हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. महिलांच्या सुरक्षेसाठी आमचा मानस आहे की आपल्या प्रभागामध्येच नाही तर संपूर्ण अमरावती शहरात. शेवटी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गटनेतेपदी माझे माननीय नेते आदरणीय संजयभाऊ खोडके आणि आदरणीय सुलभाताई खोडके यांनी मला गटनेता म्हणून माझी निवड केली आहे. माझा एकच विषय राहणार आहे की अमरावती शहरामध्ये प्रत्येक परिसरात सी सी टी व्ही कॅमेरे लागले पाहिजे. त्याच धर्तीवरती अमरावतीच्या प्रभाग क्रमांक दहामध्ये सुद्धा प्रत्येक चौका चौकामध्ये आणि जो एरिया सेन्सिटिव्ह आहे त्या एरियामध्ये सी सी टी व्ही कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यासाठी निश्चितपणे महानगरपालिकेतून मी प्रयत्नशील राहणार आहे.
अभ्यासिकेबाबत काही अभ्यासिकाचे काही?
सगळ्यात महत्त्वाचा विषय की प्रभागाचा सर्वांगीण विकास करताना आरोग्य, स्वच्छता, त्यानंतर पाणी पुरवठा आणि शैक्षणिक क्षेत्रासाठी खऱ्या अर्थानं काम करायचं आहे. अभ्यासिकेची निर्मिती परिसरात झाली पाहिजे, गार्डन चांगले असले पाहिजे, त्याचप्रमाणे एरियातील सर्व पाईपलाईनची व्यवस्था पाण्याची बरोबर असली पाहिजे. आमच्या बेलोडा परिसरामध्ये एकही दवाखाना नाही आहे. तो दवाखाना जो आहे तो दस्तूरनगरला एक आहे. त्या दस्तूरनगरमधली एक ओपीडी बेलोडामध्ये सुरू करता येते का, वडरपुऱ्यामध्ये याची व्यवस्था करता येते का, या संदर्भातल्या व्यवस्थेसाठी आम्ही निश्चितपणे सभागृहात हा विषय ठेवून लोकांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत आणि अभ्यासिकेची निर्मिती आम्ही निश्चितपणे परिसरात करणार आहोत.
तीच तुमची राष्ट्रवादी गटनेतेपदी निव निवड झाली, काय जबाबदारी येईल आपल्यावर, काय विचार आपला एम राहील?
महत्त्वाचा विषय, शेवटी श्रेष्ठी जे निर्णय घेतील त्या पद्धतीनं आम्ही सत्तेत राहायचं की सत्तेच्या बाहेर राहायचं हे ठरवू. परंतु अमरावती महानगरपालिकेत गेल्यानंतर शहराच्या विकासाच्या दृष्टीनं जो प्रयत्न सर्वप्रथम राहणार आहे, आमचे आदरणीय आमदार सुलभाताई खोडके आणि आदरणीय आमदार आमदार संजयभाऊ खोडके यांनी हा रेल्वे पुलाचा जो विषय आहे हा अतिशय ताकदीनिशी रेटून त्याच्यासाठी पैशाची उपलब्धी शासन स्तरावरून करून घेतली आहे. ते काम तातडीनं करण्यासाठी आणि त्याला कसं गती देता येईल यासाठी महानगरपालिकेतून आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. त्याचप्रमाणे अमरावतीमध्ये एक सारथीसारखी योजना मंजूर झालेली आहे दोनशे कोटीची. त्यासाठी अमरावती महानगरपालिका क्षेत्रातले जवळपास पस्तीस कोटी रुपयाची व्यवस्था त्यामध्ये आम्हाला करायची आहे महानगरपालिकेला, ती पण करण्यासाठी प्रयत्न आहे. कारण अमरावतीतल्या तरुण युवकांना रोजगार उपलब्ध व्हावा, त्यांना वर्क फ्रॉम टाऊन करण्याची संधी मिळावी, शहरातल्या पोरांना शहरातच काम करता येते का यासाठी जास्तीत जास्त भर देण्याचंही काम आम्ही महानगरपालिकेतून ज्या ज्या व्यवस्था त्या तिथे द्यायच्या आहे ते देण्यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्नशील राहू.